नमस्कार, जया टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण एक एक भेंडी चिरून घेऊ. भेंडी चिरताना बघून चिरायच्या, काही काही भेंड्या किडक्या असतात. एक एक भेंडी आपण बघून चिरून घ्यायची. अशा पद्धतीने मी सगळी भेंडी चिरून घेतली. आता भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता आपण 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी मोहरी टाकून घेऊ. आता आपण जिरे टाकून घेऊ थोडे. आता आपली फोडणी उडाली. आता आपण भेंडी टाकून घेऊ. आता आपण ह्या भेंडीला चांगलं परतून घेऊ थोडं. भेंडीची भाजी करायला सोपी आणि खायला छान. आपल्याला डब्याला हे फार पटकन होती, अगदी 2 मिनिटातच. आता ह्या भेंडीला आपण 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं असं. आता आपण चवीला थोडा हिंग टाकून घेऊ. आता आपण थोडी हळद टाकून घेऊ. 1 चमचा तिखट टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही 1 चमचा 2 चमचे पण टाकू शकता. 1 चमचा मसाला काळा टाकू. 1 चमचा मीठ टाकून घेऊ आपण. आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊ. भेंडी परतल्यावर आपण बारीकच गॅस ठेवायचा, नाही तर मग भाजी करपती मोठा गॅस ठेवला तर. आता आपण ह्याला 1 वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ.
तुम्ही ह्या भाजीला हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा टाकू शकतात. मी लाल तिखट टाकले, तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा तिखट कोणतंही टाकू शकता त्याला. आता या भेंडीच्या भाजीला वाफ येण्यासाठी आपण 2 मिनिटं ताट झाकून ठेवू. आता आपण ताट काढून घेऊया. आता ही भाजी आपली छान परतली. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. भेंडीची भाजी आपली खायला तयार झालेली. मी खूप साध्या व सोप्या पद्धतीने केली. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत धन्यवाद.